येत्या जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीनंतर राज्यात मंत्र्यांच्या विविध खात्यांमध्ये फेरबदल होणार असल्याची माहिती कचरा व्यवस्थापन मंत्री मायकल लोबो यांनी मापसा रिपोर्टरशी बोलताना दिली दरम्यान पर्यटन मंत्र्यांच्या खात्यामध्ये त्वरित फेरबदल करावा अशी मागणी आपल्या बरोबरच इतर आमदार मंत्र्यांनी मुख्यमंत्री पक्ष पक्षश्रेष्ठींकडे केली असल्याची माहिती मंत्री मायकल लोबो यांनी दिली आहे टुरिझम सेक्टर चालला हे पण तुमका असे दिसता की टुरिझम मिनिस्ट्री खेळतरी रिशफल जाऊ शकते रिशफल जाऊची म्हणून आम्ही चीफ मिनिस्टर ऑलरेडी सांगला पार्टी प्रेसिडेंटाक सांगला आणि हे काय सांगलेलं आहे आमच ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आम्ही सगळ्यांना सांगला पोहोचली की आता ते केन्ना करता ते त्यांचे राहा हां म्हणून ना म्हाका दिवचे म्हणून आमचे आणि कितकेच जाण आहा एक बरे मनशाक दिवशी जो कोण हे सोजमता पय ताका आयकपी आहा पय ताका यू हॅव टू लिसन मानस्थिती आसपाक जाय तुझी आयकपाची तुझी ताकद आसपाक जाय आयकपाची यू हॅव टू लिसन दीस इंडस्ट्री ओनली वेन यू लिसन यू कॅन ॲक्ट भाषणां देऊन ही इंडस्ट्री खुं पावची ना ही इंडस्ट्री चलता आमचा गोयकार लोक ही चलता किया गोयकार लोक चलता सरकार चलैन ही सरकारचे पार्टिसिपेशन जाय असपकप्र आणि वी हॅव टू गो हँड इन हँड टुगेदर वांगडा वचपूक गमट अँड द पीपल इन दिस इंडस्ट्री आम्ही चांगला बाप सोपटेक दिवस जाता म्हणून पेरणे तालुका दोन सीट आहात एक मांद्रे ह आणि एक पेरणे पेरणे सारखं ना मांद्र्याक देऊन जाता सेक्रिफाईस करून बाप सोपटे सिंपल मनीस सारखं सर्वसामान्य मनीस बहुजन समाजात स्वतः तो आमचा लिडर आता म्हणता बहुजन समाज तो बहुजन समाजाचा लिडर तो भंडारी आमचा सोपटे सिंपल मनीस आणि आयकपी मनीस तो दादागिरी उलोवपी न्हू कोण कितें सांगताले आयकतलो ताका दिवंक जाता वी वॉन्ट समबडी हू इज गोन टू लिसन टू अस बरें काम करपाक दीस रिशाफल दॅट इज गोइंग टू हॅपन विल हॅपन ओनली आफ्टर द इलेक्शन फायदे आफ्टर झेड पी इलेक्शन शफल जातेलीच त्यांना दिसतं की मायकल इज नॉट केपेबल मायकला काढून सैडिक घेतले आणि कोणाकांतले चान्स जो कोण केपेबल हा बरे हाव म्हणटा केपेबल मनशां ते पोर्टफोलियो दिवचे जे इम्पॉर्टंट पोर्टफोलियो आहात चीफ मिनिस्टर कडेन आपल्याकडे दवरला कित्याक तो इम्पॉर्टंट पोर्टफोलियो वीच वील जनरेट लॉट ऑफ रेवेन्यू फॉर द स्टेट एंड ऑल्सो एम्प्लॉयमेंट फॉर द स्टेट ट्युरिजम इज द हायस्ट गिवींग एम्प्लॉयमेंट फॉर द स्टेट प्लस रेवेन्यू ऑल्सो फॉर द पीपल डायरेक्ट अँड इंडायरेक्ट हे पोर्टफोलिओ बऱ्या मनशाच्या हाती तसो आय टी आय टी इज वेरी इम्पॉर्टंट आमची मॅडम बरी हा जेणेरी करून पुढे व्हापूक इंडस्ट्री बरं मिनिस्टर राणे रणेबाब सो हे इंडस्ट्रीज आर दीस पोर्टफोलियोज आर इंपॉर्टंट फॉर द स्टेट ऑफ गोवा सो यू हैव टू हैव इट इन द राइट पीपल्स एन सो एंड वू वूड लिसन टू द जनरल पब्लीक आमक मंत्री कसले जाय जनरल पब्लिकाचे ऐकपी सर ही केले काय आणि खूप जाण आमदार असा आणखी खूप जाण मंत्री आहात आमचे कॅबिनेटान जे मंत्री आ खूप जण आता ओपनली माझ्या भाषे उपी हा माझ्या मनातले किती आता गोयच्या लोकांना सांगता एवरी पॉसिबिलिटी